आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सव्वीस फेब्रुवारीला शुक्रवारी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीचं अत्यंत जास्त महत्त्व असतं. या दिवशी केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी असतात आणि या दिवशी आपण शिवपिंडीवर कोणत्या वस्तूंचा अभिषेक करत आहोत, कोणत्या वस्तू अर्पण करत आहोत हे देखील खूप महत्त्वाचं असतं. वर्षातून एकदाच येणारा हा शुभयोग असतो आणि महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत शुभ असतो. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्यात किंवा अडचणी असू द्यात, संकटे असू द्यात, तुमची प्रगती थांबलेली आहे तर या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनावर त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. सगळ्यांना माहीत आहे शिवशंभो शंकर हे अत्यंत भोळे आहेत. तुम्ही शुद्ध अंतःकरणाने जर त्यांचे व्रत केले तर बघा नक्कीच ते आपल्या भक्ताला हवं ते देतात, आपल्या भक्ताला कशाचीच कमी पडू देत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ते सगळ्यांनी करायचं आहे. उपवास तुम्हाला नाही जमला तरी देखील चालेल, पण बघा या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. कुठली वस्तू अर्पण करायची आहे, काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, जी शेवटची वस्तू आहे ती खूप महत्त्वाची आहे, तुम्ही सगळ्यांनी ती शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. मी थोडासा व्हिडिओ लवकर टाकत आहे कारण बघा ही वस्तू कुठे मिळत आहे हे तुम्ही नक्कीच बघून ठेवा आणि महाशिवरात्री दिवशी तुम्ही अवश्य ती वस्तू शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. आता अजून एक दोन तीन वस्तू आहेत त्या पण आपल्याला शिवपिंडीवर महाशिवरात्री दिवशी अर्पण करायच्या आहेत. त्या कुठल्या आहेत मी तुम्हाला सांगते. आता महाशिवरात्र आहे सव्वीस फेब्रुवारीला शुक्रवारी, तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे आणि स्वतःची अशी शुद्धी केल्यानंतर रोजची नित्याची देवपूजा आहे ती सगळ्यांनी करून घ्यायची आहे. या दिवशी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. शिवपिंडीवर जलाभिषेक करायचा आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे, हे हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून शिवपिंडीवर जलाभिषेक त्याचबरोबर दुग्धाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील जलाभिषेक दुग्धाभिषेक करायचा आहे. या दिवशी शिवलीलामृताचं पारायण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्यात, संकट असू द्यात, अडचणी असू द्यात किंवा एखादी इच्छा आहे ती बरेच दिवस तुम्ही प्रयत्न करताय ती पूर्ण होण्यासाठी पण होत नाही आहे, तर अवश्य तुम्ही शिवलीलामृताचं पारायण जे आहे किंवा जे पठण आहे ते महाशिवरात्री दिवशी करायचं आहे. संतानप्राप्ती होत नाही आहे किंवा लग्न जुळत नाही आहे, यासाठी देखील तुम्ही शिवलीलामृताचं पठण करू शकता. तुम्हाला पूर्ण शिवलीलामृताचं पठण करणं शक्य नाही आहे तर शिव शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय तरी प्रत्येकाने या दिवशी वाचायचा आहे. वाचणं जमत नाही आहे तर ऐकायचा तरी आहे. शिवलीलामृताचा हा अकरावा अध्याय सगळ्यांनी वाचायचा आहे, ऐकायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हे पठण करू शकतात. हे बघा, महाशिवरात्री दिवशी उपवास करणं तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही या गोष्टी तरी करायच्याच आहेत. बघा, उपवासच करावा एखाद्या व्रताचा असं काही नाही. तुम्ही जर हे उपाय जरी केले किंवा या गोष्टी तुम्ही केल्या तरी देखील महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ते सफलच होणार आहे. महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही उपवास करणार असाल तर तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी सोडायचा नाही, तर शुक्रवारी सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळेला तुम्हाला उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत, जेवण करायचं नाही. तर दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये अवश्य नंदीदेवांच्या तिथे एक आणि शिवपिंडीच्या जवळ एक असे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे शिवालयामध्ये दीपदान केल्यामुळे मनुष्याच्या आयुष्यातील सगळे कष्ट, अडचणी जे आहेत ते दूर होतात आणि शिवशंभो शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे शिवालयामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर अशा पद्धतीने दिवे प्रज्वलित करायचे आहे. नंदी महाराजांसमोर एक आणि शिवशंभो शंकरांच्या शिवपिंडीजवळ एक असा असे दोन दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे बेलाचं झाड आहे तिथे अवश्य तुम्ही दिवा लावून यायचं आहे. एक दिवा आपल्याला तिथे देखील लावायचा आहे. या दिवशी आपल्याला बेलाची पानं तोडायची नाही, तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता, पण शुक्रवारी महाशिवरात्र आहे त्यामुळे महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे बेलाची पानं आपल्याला तोडायची नाही आहे, तर आपल्याला बेलाच्या झाडाजवळ एक दिवा लावून यायचा आहे. या दिवशी आपल्या अंगाला भस्म आपल्याला लावायचं आहे, मस्तकाला लावायचं आहे, हाताला लावायचं आहे. बघा, भस्म लावण्याचं अत्यंत जास्त महत्त्व महाशिवरात्री दिवशी असतं, त्यामुळे प्रत्येकाने भस्म हे लावायचं आहे, हे लक्षात घ्या. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत या महाशिवरात्रीला आपल्याला करायच्या आहेत. भले तुम्हाला उपवास करणं नाही जमलं तरी चालेल, पण या आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. आता बघूया शिवपिंडीवर आपल्याला महाशिवरात्री दिवशी कुठल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरून आपल्याला पाणी न्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करण्यासाठी तिथलंच मंदिरातलं पाणी मुळीच वापरायचं नाही आहे. आपल्या घरामधून नेलेलं पाणी हे आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप सुरू ठेवायचा आहे. महाशिवरात्री दिवशी जलाभिषेक करण्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे बेलपत्र. बे बेलाची तुम्ही एकशे आठ पाने आणायची आहेत आणि अशा प्रकारे शिवपिंडीवर तुम्हाला ती अर्पण करायची आहेत. आता बघा, एकशे आठ बेलाची पानं जी आहेत तुम्ही घरच्या शिवपिंडीवर पण अर्पण करा आणि शिवालयामध्ये जाऊन तिथल्या शिवपिंडीवर देखील तुम्हाला एकशे आठ जी बेलपत्र आहेत ती अर्पण करायची आहेत, हे लक्षात. एकशे आठ बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला जे शिवाची एकशे आठ नावे आहेत त्यांचं पठण करायचं आहे. तुम्ही जर घरी करणार असाल हा उपाय तर घरची जी शिवपिंड आहे आपल्या देवघरातली ती घ्या, त्यावरती जलाभिषेक दुग्धाभिषेक करा. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि शिवाची एकशे आठ नावे जी आहेत तर त्यांचं पठण करत करत आपल्याला ही बेलपत्र जे आहे ते पालथं अर्पण करायचं आहे. म्हणजे जो मऊ भाग आहे तो शिवपिंडीवरती आला पाहिजे आणि जो खरखरीत भाग आहे तो वर आला पाहिजे. अशा पद्धतीने हे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करायचा असेल तर तिथे पण आपल्याला एकशे आठ बेलपत्र अर्पण करत असताना अशा प्रकारे एकशे आठ शिवाची नावे घ्यायची आहेत, हे लक्षात घ्या, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला शिवपिंडीवरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता तांदूळ अर्पण करण्याच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, तर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. एक बेलपत्र अर्पण करा किंवा अकरा बेलपत्र अर्पण करा आणि त्यावरती तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अकरा मुठी तांदूळ शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा आपण महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे तांदूळ जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असलेले जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि जे काही आपली प्रगती थांबलेली आहे व्यवसायातली किंवा नोकरीतली तिथे आपली प्रगती होऊ लागते. त्यामुळे बघ, आपल्याला तांदूळ जे आहे ते शिवपिंडीवरती आवर्जून अर्पण करायचे आहेत आणि शिवालयामध्ये जाऊनच तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि बघा, तांदूळ जे असतात ते शुक्राचा कारक आहेत. म्हणजे जे काही आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर लक्झरियस लाईफ जी मिळत असते तर शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे, चांगल्या प्रभावामुळे आपल्याला ते प्राप्त होत असतं. आणि महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे जर आपण तांदूळ जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण केले तर बघा आपल्या आयुष्यातले जे काही दारिद्र्य आहे ते सगळे दूर होते. आणि तांदूळ अर्पण करत असताना ते तुकडा तांदूळ नसावेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हळद कुंकू त्याला लावलेलं नसावं, पांढरे तांदूळच शिवपिंडीवर शिवालयामध्ये जाऊन अर्पण करायचे आहेत.
आणि पुढची जी वस्तू आहे सगळ्यात महत्त्वाची ते म्हणजे धोत्र्याचं फळ. सगळ्यांनी महाशिवरात्री दिवशी धोत्र्याचं फळ हे आणायचं आहे आणि ते आधी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते जे फळ आहे त्याला स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये ते ठेवायचं आहे. त्या धोत्र्याच्या फळावर आपल्याला दुधाने त्याचबरोबर पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. आणि ते जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला आपल्या घरातील शिवपिंडीजवळ ठेवायचं आहे. आणि त्यानंतर प्रदोष काळामध्ये म्हणजे महाशिवरात्री दिवशी संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये धोत्र्याचं फळ आपल्याला घ्यायचं आहे ते आणि शिवालयात जायचं आहे आणि शिवपिंडीवरती ते फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. तिथे पण आपल्याला त्या फळावर पाण्याने अभिषेक करायचा आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत. आणि त्यानंतर बघा थोडेसे तांदूळ त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचे आहेत, शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ते आपल्याला शंकरांना सांगायची आहे. अशी अशी माझी इच्छा आहे, नोकरीबद्दलची असेल, व्यवसायाबद्दलची असेल, संतती प्राप्तीसाठी असेल किंवा मग लग्न जुळत नाही आहे किंवा अजून काहीही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि लवकरात लवकर माझ्या या कामामधले विघ्न दूर व्हावीत आणि माझं काम जे आहे पूर्णत्वाला जावं किंवा माझी आर्थिक प्रगती थांबलेली आहे ती आर्थिक प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आहे. तर अशा प्रकारे बघा हे धोत्र्याचं फळ जे आहे, जे काटेरी असतं ते अवश्य तुम्ही शिवपिंडीवर महाशिवरात्री दिवशी आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा जेव्हा आपण धोत्र्याचं फळ हे शिवपिंडीवर शिवालयामध्ये जाऊन अर्पण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधले जे काही रखडलेली कामं आहेत ती पण मार्गी लागतात. त्याचबरोबर आपली आर्थिक प्रगती जी आहे जी थांबलेली असते तर ती देखील होऊ लागते. आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात. तर बघा हा जो उपाय आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, घरामधले प्रत्येक सदस्य पण हा उपाय करू शकतात. प्रत्येकाने या वस्तू ज्या आहेत मी सांगितलेल्या बेलपत्र, त्याचबरोबर आपल्या घरून नेलेलं पाणी जे आहे ते, त्याचबरोबर तांदूळ आणि धोत्र्याचं फळ या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. बेलपत्र जे आहे ते तुम्ही घरामध्ये जरी हा उपाय केला तरी चालेल, पण बाकीच्या ज्या वस्तू आहेत ते मात्र आपल्याला शिवालयामध्ये जाऊनच त्या अर्पण करायच्या आहेत.